हा.
कशी पिऊ खेळती इथं. आली आली अयो.
पडलो ग सोनं माझं पडलं. जावा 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 जावा.
आत्यासोबत खेळती वय. टोपल्यातली भाकर घेऊन आली.
हा जावा.
कशी चालली पिहू खेळते. आंघोळ ती घातली बघा पिहूला. गन पावडर काही केली नाही, गन पावडर राहिली तिची करायची. खेळती का तर पाण्यात भिजन म्हणून तिची गन पावडर केली नाही.
हा जावा जावा तिकडे जावा जावा जावा.
तशीच खेळती या.
चला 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 पिवळं पिवळं, चल लवकर चल लवकर चल चल.
घरात बघते.
आले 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 आले. काय नाही करते.
लांबनच लोटांगण.
अगं पिल्लू जवळ तर येऊन मग अंग सोडून दे की ग. अहो काय ग?
काय
काय नाही, जावा जावा चला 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 जावा जावा जावा.
काय नाही. जाळीचं कडीपत्त्याचं जास्वंद.
आता काय नाही कर बाबा, काय होतंय? चल. अगं तिकडे कुठं?
<laughs>
इकडे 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 पिवड्या.
सकाळपासून त्यालाच खेळती या.
चला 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 चला. हा ये ये.
कृष्णाकडे गेला. कृष्णा पकडला पकडला पकडला. गावला का नाही? कस काय गावला? गावला गावला. पळा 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 पळा. कस काय पकडला कृष्णाला? गवली दोघं पण एकदम लपाछपी खेळतात. पिहू इकडं धिंगाणा घालती, इकडं शंभू बसले तर लाईट गेली आता 2 वाजलेत. ए पकडलं चोराला. ए. कशी मज्जा आली तिकडे. रुद्र आहे सुट्टी बसलेत मोबाईल बघत. ती का ती भाकर ताई गेला तिकडं. पाणी आलंय का ताई? ही दोघं बघा मस्तपैकी इकडं पळतात खेळतात. हा पुढे पिहू इकडे बघा हे रुद्र आणि कृष्णा लपाछपी खेळत होत काय?
नाही.
हाय का पकडा पकडी?
पकडा पकडी.
कसा झोका खेळतोय इथं कृष्णा.
खाली पडला. मोठा गेला.
तर ताई गेल्यात बघा तिकडं
मग तू बी घेतली.
धुणं धुयला. पिहू बसली तिथं बघत. आ
आमचा बघ.
खेळा खेळा, मी जाते.
तिकडे सरक ना.
हे कृष्णा, मला झाडांची नावं सांग की, कशात झाड आहे ही? हा, जांभळ वय.
जांभळाचं. हा. हा.
आणि ती मागच
ही सीताफळाचं.
सीताफळात वय. हा.
सीताफळ.
चला बरं, मला नाव सांगा कशा कशाच आहे. चला या.
चल. इकडे.
ही कशाच आहे? हा, इथं कशाच आहे?
आंब्याचं.
कशाच आहे?
ही पपईचं. पपई.
पपई.
आणि ही लांबफळ.
कोणचं?
मम्मी, फुला.
ही लांब फुला. कसलं फुल आहे?
मम्मी, इथं टमाटर.
हा. कुठं आहे रे?
ते बघ.
हा, कृष्णा टमाटर.
तिथं तिथं दोन आहे, तिथं एक आहे.
हा, झाडाला लागल्यात. हो बघ, जांभळे झाड इथं बी आले.
हा.
तुळशीच.
मम्मी, तुला अजून दाखवते.
अजून दाखवतो.
आ, काय तिथं या.
काय झालं? अरे चप्पल घालायची की.
ही चाप आहे, ही चाफा.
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 ही झेंडूचं फुल. ही काय तांबाटी बोर म्हणत होता कृष्णा मागाशी.
मम्मी मम्मी मम्मी, ही बघ वांगी दोन इथं आहे, तिथं दोन आहे आणि इथं इथं एक आली.
तुळस. हा. इथं बघा वांगी कशी आहे, कशी जणी लागल्यात मस्तपैकी.
मम्मी
तर जाताना घेऊन जाणार आहे ह्याला पण मी 12 हा, मोठी तोडली की.
मम्मी, तुला मोठी दाखवू का? तुला मोठी दाखवू का? आता इथं मोठं वांग आहे.
चल. अर्धी वांग नाही, काकडी या.
काकडी.
काकडी आंब्याचे झाड लावलेत बघा ताईंनी असे आणखी.
मम्मी, तिकडे ये.
हा हा.
तुला अजून काय काय
काय काय कृष्णा इथं दाखवणार आहे बघा काय काय. अयो, आत्यानी मिरच्याची रोप लावल्यात इथं बघा. इथं मेथीची भाजी होती इथं.
मम्मी, तिथं शेवाली या.
ताईंनी लावल्यात मिरच्याची रोप आणि कांदा कडनी लावल्यात.
का तिथं नारळाचं झाड.
हा. आणि बघा कारलं किती मोठं झाले. कारल्याचं येल आहे इथं आणि काकडीचं.
मम्मी, हे बघ मोठं.
काकडीचं आ हा बा आले 2 मिनिटं. इथं बघा बारकूस कारलं पण आलंय मस्तपैकी. आणि इकडे लावलेलं आहे लसूण.
मम्मी,
आ आता आम्ही फिरतोय मस्तपैकी रानात.
नारळाचं झाड.
हा नारळ, अरे नारळ आहेत का पण?
नाही.
इकडं पण बघा टमाट्याचं झाड आहे, लसूण आहे इकडं पण.
तिथं आहे. मम्मी, तिथं.
काय
तिथं झाड आहे.
हाला का? हाय हाय घाला.
तिकडं बघ ना एक आहे.
आणि वांगीले लागलेत बघा झाडांना.
ओय, दोन आहेत, दोन आहेत, दोन. दोन आहेत.
हा
दोन आहेत नारळ.
दोन आहेत का?
हा.
तिकडे बी आहेत नारळ आणि इथे बी आहे मस्तपैकी. पप्पा आल्यावर पाडू, पप्पा आल्यावर.
कवा येणार आहे किती?
येते की मामा येते की.
मम्मी, मम्मी.
अशी झाडाला एकदम मोठी मोठी वांगी झालेत बघा. आणि फगस्त किडत्यात जास्त वांगी.
कांद्याची बाग.
ही बघा पिकून गेले, किती मोठं झाले. वज पण झेपाना झाडाला. किडल्यात वांगी तोडून टाकून द्यावं लागते, ताईंना सांगावं लागल.
मम्मी, आता इथं चांगलं वांग आहे, चांगलं वांग आहे तिथं.
हा कुठं आहे?
आता इथं.
हा परत हा हा ताय आत्याने टाक किडल्यात म्हणून टाकून दिल्यात.
हे बघ. काय रे?
तर बघा आता असं ताईंच्या रानातला परिसर, गहू पण वाळलाय, तिकडं आंब्याची झाड आहेत.
आता इथं या.
हा
आंबाचं झाड.
हा तर बघा इकडे ज्वारी ताईंची लावलेली रानात हिरवी, आणि खाली पण आहे.
आता आता हे नीट या.
हा
आता इथलं.
हा इथं नीट आहे बघा, इथं चांगलं वांग आहे. आ कृष्णा काय म्हणते बघू जाऊन. इकडं कांदा लावलाय बघा ताईंनी.
आता इथं बी.
हा असू दे, या इकडे रुद्र. काय कोणचं गहू आहे? गहू.
ग.
हा
आणि इथं दोन्ही आल्यात.
आंब्याची झाडं लावल्यात. चल पिवड्याकड.
ही काकडी मोठी आहे.
हा काकड्याला काकड्या पण लागल्यात बघा बारक्या
बारके आहेत की. काय मम्मी, मम्मी फुल पण आलंय.
काकडे. चला मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागले. पिऊ हा काकडी झाड या इकडे चला. तर बघा इथं पिहू आली माग माग हाका मारत मारत इथं बसली. तर बघा इथं पण वांग्याला वांग लागले, दारातच झाड आहे बारकस. तर आता कृष्णा खेळतोय झोका, ताई धुतात तिकडं कपडे मस्तपैकी. पिवड्याला माती खायला लागले, पिवड्याला घेते आता. ब्लॉग इथंच करते. बाय बाय कर कृष्णा, नीट कर कृष्णा, नीट कर. येडच आहे पोरग.
बाय बाय.
तर बघा आता ब्लॉग इथंच करते. तर बाय सगळ्यांना. पिवड्या बाय कर. हा काय म्हणतोय रुद्र?
काय म्हणतोय बघ. काय नाही, ही बाय बाय करत होता, बाय बाय करत होता.
बाय बाय म्हणा चला एकदा कॅमेऱ्याला. हा करा bye bye.
Bye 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 bye
Krishna चांगला खायला काय तर.
bye bye, good night.